साल एकोणीसशे तीस. त्या काळात ब्रिटिश सरकारनं मिठावरती कर लावलेला होता आणि तो कर न भरता मीठ तयार करणं किंवा विकणं हा गुन्हा मानला जात होता. गांधीजींनी हा अन्याय संपवण्यासाठी साबरमतीहून दांडीपर्यंत चोवीस दिवसांचा पायी प्रवास केला आणि समुद्रकिनारी मीठ तयार करून ब्रिटिश कायद्याचं खुलेआम उल्लंघन केलं. महात्मा गांधींना ब्रिटिशांनी अटक केली आणि देशाभरात संतापाची लाट उसळली. आमचा सोलापूर हा आधीपासूनच कामगार चळवळींनी तापलेला प्रदेश, त्यामुळं इथला संताप उफाळून आला. लोक रस्त्यावरती उतरले, ब्रिटिशांविरुद्ध घोषणा झाल्या, पोलीस ठाण्यांवरती हल्ले झाले आणि आश्चर्य म्हणजे देशात सगळ्यात आधी ब्रिटिशांची सत्ता सोलापुरातून चार दिवसांसाठी नाहीशी झाली. या चार दिवसांना आजही इतिहासात सोलापूरचे चार दिवसांचे स्वराज्य म्हणून ओळखलं जातं. याच स्वराज्य काळात एका ऐतिहासिक क्षणी सोलापुरातल्या स्वातंत्र्य सैनिकांनी नगरपालिकेच्या इमारतीवरती पहिल्यांदाच भारतीय तिरंगा फडकवला. तेव्हा हा झेंडा फडकवणं म्हणजे केवळ धाडसच नाही, तर ब्रिटिश सत्तेला थेट आव्हान देणारा बंडाचा इशारा होता. मल्लप्पा रेवणसिद्धप्पा धनशेट्टी, श्री किसन लक्ष्मीनारायण सारडा, जगन्नाथ भगवान शिंदे आणि अब्दुल रसूल कुर्बान हुसेन या चार वीरांनी स्वातंत्र्य प्राप्तीचं हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवलं, पण त्याची किंमत त्यांनी प्राण देऊन चुकवली. ब्रिटिशांनी त्यांना फाशी दिली, पण त्या तिरंग्याचा रंग, त्या क्षणांची थरारक उर्मी आणि त्या बलिदानाची ज्वाला आजही सोलापूरच्या मातीमध्ये धडधडते. म्हणूनच जेव्हा आपण पंधरा ऑगस्टला झेंडा फडकवतो तेव्हा त्या वीरांच्या बलिदानाला नमन हे केलंच पाहिजे, कारण तिरंगा फडकवण्याचं पहिलं स्वप्न माझ्या सोलापुरानंच सत्यात उतरवलं होतं.